पहिला दिवस आहे घटस्थापना. या ठिकाणी तुम्हाला आल्यानंतर महिला मंडळाला कसं वाटतं?
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आज नवरात्रीचा घटस्थापनेचा हा पहिला दिवस आहे आणि ज्या वेळेस आज पहिल्या दिवसापासूनच आम्हाला ह्या देवीची ओढ लागते. ही खडंकिनी देवी म्हणजे आमच्या कंधार नगरीचं वैभव आहे. अतिशय पुरातन अशी देवी आहे आणि या देवीला खूप दूर दूरून लोक येतात. ही देवी नवसाला पावणारी आहे आणि अशी ही देवी आमच्या कंधार नगरीमध्ये आहे याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो.
नमस्कार बाई, तुमचा काही अनुभव सांगा.
ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ज्या वेळेस या नवरात्रामध्ये मी जेव्हा कधी पण नवरा ह्याच्यामध्ये येते, म्हणजे खडंकी मंदिरामध्ये येते, तेव्हापासून मला खूप प्रसन्न वाटतं. सर्व लोक भाविक खूप दर्शनाला येतात, हेच मला खूप चांगलं वाटतं.
ही देवी नवसाला पावती, यातले काही अनुभव तुम्हाला?
ते आपण सांगू. हो, आपण सांगू.
माझ्या तरी ऐकण्यामध्ये होते की काही वर्षापूर्वी मला खूप टेन्शन होतं, माझ्या घरगुती काही अडचणी होत्या, तर त्यावेळेस मी ह्या देवीला साकडं घातलं होतं आणि मी सकाळी सहा वाजता यायची ह्या देवीला. तर त्यावेळेस मला ह्या देवीने खूप साथ दिलेली आहे आणि माझ्या मनामधल्या ज्या काही इच्छा वगैरे आहेत त्या पूर्ण देवीने केलेल्या आहेत. अशाला पावणारी देवी आहे. खडंकी माता की खडंकी माता की.
जय. या ठिकाणी या खडंकी मंदिरचे पुजारी श्री धोंडगे साहेब आहेत, ते आपल्या मंदिराविषयी माहिती सांगतील.
नमस्कार.
मी बरेच दिवस झाले, ते तीस ते पस्तीस वर्ष झाले देवीची सेवा करतो. वयाच्या बाराव्या वर्षापासून मी देवीला येतोय आणि मला शून्यातून वर काढलेली देवी आहे. या कुंदे तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावता, या विनावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृती देवे सदा वंदिता, सामापातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. इतकी सुंदर देवी आहे, राष्ट्रकुलकालीन देवी आहे, पुरातन मंदिर आहे. अशी एक आख्यायिका आहे की ज्यावेळेस द्रौपदीचं वस्त्रहरण झालं होतं त्यावेळेस देवीने जर वाकडी मान केली आहे त्यावेळेसपासून देवीची मान थोडी वाकडी आहे आणि एकदम सुंदर अशी सुरेख मूर्ती आहे, मन प्रसन्न करणारी आहे आणि प्रत्येक भाविकाला ती पावलेली आहे. मी तर सांगतो माझा अनुभव, मी शून्यातून वर आलेला आहे. माझ्याकडे काहीच नव्हतं, मी शून्यातून वर आलो हिची सेवा करत करत.
या ठिकाणचे आपण अ, पुजारी आहात. अ, किती भाविक भक्ती दरवर्षी या ठिकाणी येत असतात दर्शनासाठी?
दररोजचे असे शे दोनशे लोक येतात दर्शनाला, पण नवरात्रामध्ये हजारो दोन हजार लोक येतात दररोजचे.
हं. हं, हं. म्हणजे
त्या दिवशी आम्ही घटस्थापना करतोय. घटस्थापनेच्या दिवशी अनेक यजमान असतात, कोणाकोणाचे अभिषेक असतात, ते दहा वीस पंचवीस अभिषेक होऊ शकतात प्रतिपदेला. आणि प्रतिपदेची घटस्थापना आहे मुन्ना ठाकूर या मंदिराचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या हस्ते होते आणि देवीचा अभिषेक पण होते. आणि दुसऱ्या दिवशीपासून मग सकाळ संध्याकाळ आरती असते. अष्टमीचा दुधाचा कार्यक्रम असतो आणि जवळपास तीनशे ते चारशे लिटर दूध आम्ही इथं गोळा करतो आणि कमीत कमी तीन ते चार हजार पब्लिक या अष्टमीच्या दिवशी असते संध्याकाळी. आम्ही आतिषबाजी पण करतो इथं संध्याकाळी. आणि नवमी आणि दशमी दशमीच्या दिवशी मोठा अभिषेक असतो दसऱ्याच्या दिवशी. कुंकुमार्चनाचा एक कार्यक्रम असतो, तो स- सप्तमीला असतो. कार्यक्रम ठेवतो. रक्त रक्तदान शिबिर असते, ते आम्ही एक दिवस रक्तदान शिबिर ठेवतो.
आपण भाविक भक्तांसाठी काय संदेश देणार आहेत आमच्या चॅनलच्या माध्यमातून?
नाही, तुमच्या चॅनलला आमचा धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल.
नाही, भाविकांना काय तुम्ही संदेश देणार? म्हणजे तुम्ही जे इथं पुजारी म्हणून आहात, येणाऱ्या भाविकाला तुम्ही काय म्हणून आशीर्वाद देणार होता मंदिराच्या रूपात?
चॅनल हो ना, मंदिरातर्फे. आता कसं तुमच्या कोणत्या शब्दात सांगावं आम्ही, ते असं अखंड आशीर्वाद पब्लिकतर्फे तुमच्या चॅनलला आहे, मातेच्या कृपेने.
हे होते या मंदिराचे पुजारी. हे खडंकी मंदिर कंधार शहरातील पुरातन आणि जुनं असं हे मंदिर आहे. या ठिकाणी दसऱ्याला सात दिवसाचा आठ दिवसाचा चांगला उत्सव असतो.
या म- मंदि मंदिराचे आपण अ, अध्यक्ष आहात. अध्यक्ष या नात्याने आपण अ, जनतेला, इथल्या भाविक भक्तांना काय आवाहन करणार आहेत?
बस आज अ, घटस्थापनेचा पहिलाच दिवस होता. सकाळी दहा वाजता अभिषेकानं एकदम थाटामाटात अ, नवरात्र महोत्सव इथं सुरू झाला. खास म्हणजे हे कंधारमधलं पुरातनकालीन मंदिर आहे. म्हणजे जेव्हा कल्ले किल्ल्याचं बांधकाम झालं त्यावेळेसचं नवव्या शतकातलं हे मंदिर आहे, पाषाणामध्ये बांधलेलं. आणि याची जे आपली अम, देवीची मूर्ती आहे ती गारगोटची, पांढऱ्या गारगोटीमध्ये बनवलेली सुंदर मूर्ती आहे. आणि महिषासुराचा वध करताना अशी तीव्र अ, दिसणारी मूर्ती आहे देवी. त्याच्यानंतर अ, नवरात्राचं सांगायचं म्हणलं तर दरवर्षी आम्ही प्रत्येक दिवशी इथं वेगवेगळे सामाजिक आणि त्याच्यानंतर धार्मिक कार्यक्रम घेतो. गेल्या चौदा वर्षापासून आम्ही इथं रक्तदान शिबिर घेतोय आणि इथं रक्तदान करणारे वर्षभर या दिवसाची वाट पाहतात आणि ह्या दिवशी इथंच येऊन रक्तदान करतात. त्याच्यानंतर डोळे तपासणी झालं, त्याच्यानंतर रक्त तपासणी झालं. आणि गेल्या तीन वर्षापासून आम्ही कंधारमधल्या वेगवेगळ्या जे ऑफिस आहेत, म्हणजे अ, दोन वर्षा पहिलं आम्ही नगरपालिकेत करोनामध्ये ज्या अ, महिला आहेत, ज्या साफसफाई कर्मचारी आहेत, जे आपलं प्राण धोक्यात घालून त्यांनी अ, स्वच्छता ठेवली, त्यांचं आम्ही चा चोळी आणि साडी देऊन स्वागत केलं. आणि गेल्या वर्षी आम्ही अ, आरोग्य डिपार्टमेंटचं नर्स, डॉक्टर यांचं स्वागत केलं. तसं याही वर्षी आम्ही एक नवीन अ, जे आहेत सेवेमध्ये रुजू त्यांचं आम्ही स्वागत करणार आहोत. त्याच्यानंतर अष्टमीला इथं दुधाचा कार्यक्रम असतो, जवळपास तीनशे ते साडेतीनशे लिटर दुधाचा इथं कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर गोंधळ असतो त्याच दिवशी. तर असं प्रत्येक दिवशी वेगवेगळे कार्यक्रम आम्ही या मंदिराच्या माध्यमातून कंधारच्या जनतेसाठी आम्ही करत असतो.
आपल्या मंदिराचे नेमकी वैशिष्ट्ये काय आहेत?
मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे कंधारचं ग्रामदैवत आहे. प्रत्येक गावाचे एक ग्रामदैवत असतं, म्हणजे जसं तुमचं कुलदैवत असतं नाही का, तसं एका आपल्या गावाचं एक ग्रामदैवत असतं. तर या पांचाळपुरीचं हे ग्रामदैवत आहे. तर आणखी नवरात्राचं मी सगळ्या जनतेला कंधार किंवा कंधारच्या आसपासून महाराष्ट्रभरातून इथं भक्त येतात, पण ज्या आतापर्यंत ज्यांनी या मंदिरात आलेले नाहीत किंवा दर्शन घेतलेले नाहीत, तर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की त्यांनी ह्या चॅनलच्या माध्यमातून जी आता बातमी बघत आहेत त्यांनी अवश्य एक दिवस या मंदिरात यावं, कारण ही नवसाची देवी आहे. खूप दूर दूरून इथं लोक नवस मागायला येतात. आता गेल्या गेल्याच महिन्यामध्ये इथे एका भक्तांनी, नागपूरचे आहेत, त्यांनी इथं दोन किलो चांदीचा कवच केलेला आहे देवीला. तर अशी भक्तांना पावणारी ही देवी आहे आणि सुंदर त्या काळातली मूर्ती आहे. तर तुमच्या चॅनलच्या निमित्तानं मी सगळ्या जनतेला सांगतो की नवरात्रीचं इथं यावं आणि भक्तीचा प्रसाद घ्यावा आणि दर्शन घ्यावं. जय माता.